नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आज कार्तिक वद्य त्रयोदशी. मैत्रिणींनो, आपल्या भारतात अनेक संत होऊन गेले, त्यापैकी ज्ञानेश्वर माऊली यांनी या कार्तिक वद्य त्रयोदशीला संजीवन समाधी घेतली. या गोष्टीला आज 728 वर्षे पूर्ण झाले. या संजीवन समाधीचे वर्णन ऐकताना माझे मन आणि भरून आले, डोळे भरून आले आणि हुंदका दाटून आला. तुमच्याशीही या संजीवन समाधीविषयी थोडीशी माहिती शेअर करावी म्हणून मी आज हा माझा व्हिडिओ बनवत आहे. ऐकूया. पाहुनी समाधी सोहळा दाटला इंद्रायणीचा गळा. आज कार्तिक वद्य त्रयोदशी. वयाच्या अवघ्या 21व्या वर्षी ज्ञानेश्वरांनी आळंदी येथे इंद्रायणी नदीच्या काठी सिद्धेश्वर मंदिराच्या बाजूला संजीवन समाधी घेतली. तो दिवस होता कार्तिक वद्य त्रयोदशी शके 1218, दुर्मुखनाथ संवत्सर इसवी सन 1296. अवघ्या 16 वर्षाच्या लहान आयुष्यात त्यांनी अमृतानुभव आणि ज्ञानेश्वरी या ग्रंथाची रचना केली. हे ग्रंथ अतिशय सोप्या भाषेत लिहिलेले होते आणि भक्तिपूर्ण रसाने युक्त असे हे ग्रंथ होते. सामान्य माणसाला याची भाषा सहज कळत होती. आईच्या वात्सल्याने यांनी ब्रह्मरसाचे अमृतपान या ग्रंथातून त्यांनी सामान्य माणसाला करून दिले, म्हणून त्यांना ज्ञानेश्वर माऊली असे सर्वजण संबोधतात. त्यांना वाटत होते आपले आयुष्य विश्वाच्या कल्याणासाठी आपण समर्पित केले पाहिजे. आता आपल्या जगण्यासाठी काय उरले आहे अशी उत्कट भावना त्यांच्या मनात जागृत झाली आणि ज्ञानदेवांनी ती व्यक्त केली. आता या जगापासून वेगळे होऊन विश्वात्मकतेत आपण विलीन झाले पाहिजे असे ठरवून त्यांनी चिंतन केले आणि संजीवन समाधीचा कठोर निर्णय त्यांनी मनाशी घेतला. संजीवन समाधी घेणे म्हणजे काही सोपं नव्हतं. हा निर्णय त्यांनी प्रथम आपल्या मोठ्या बंधूला सांगितला. मोठे बंधू त्यांचे निवृत्तीनाथ. निवृत्तीनाथांनी त्यांच्या तोंडचे शब्द ऐकले आणि ते एकदम हादरून गेले. ते म्हणाले, अरे ज्ञाना, तू जरा शुद्धीवर आहेस का? तू हा निर्णय कसा घेऊ शकतोस? अरे एक वेळ मी तुला परवानगी देईन, पण मुक्ताई, सोपान यांना रे कोण समजावणार? त्यांची कोण समजूत घालणार? आणि तुझ्याजवळ जमलेला जो संतांचा मेळा आहे त्यांना तू कसे समजावणार?
निवृत्तीनाथांनी ज्ञानदेवांना प्रश्न केला. ज्ञानदेव म्हणाले, दादा, तुम्ही मला परवानगी दिली आहे हेच माझ्यासाठी खूप आहे. आता सोपान आणि मुक्ताईला समजावणे हे तुमच्याच हातात आहे. ज्ञानदेवांनी निवृत्तीनाथाच्या पायावर डोके ठेवून साष्टांग त्यांना दंडवत घातले. निवृत्तीनाथांनी त्यांना जवळ घेतले आणि प्रेमाने थोपटले. त्यांनी हा कठोर निर्णय मुक्ताईला आणि सोपानाला सांगितला तेव्हा त्यांना अतिशय भडभडून आले. कसे सांगावे हे त्यांना समजत नव्हते, तरीही त्यांनी तो कठोर निर्णय दोघा बहीण भावंडांना सांगितला आणि मुक्ताईने तर हंबरडाच फोडला. त्यांनी निवृत्तीनाथांनी सर्व संतांना हा ज्ञानदेवांचा निर्णय सांगितला आणि त्यांना सर्वांना अलंकापुरीत बोलावले. संत सर्व मंडळी, नामदेव, सावतामाळी, विठोबा खेचर, गोरा कुंभार ही सर्व विठ्ठल मंदिरात जमली. विठ्ठल मंदिरात का जमली? त्यांना वाटत होतं विठ्ठलाला आपण साकडं घालावं आणि ज्ञानदेवांना त्यांच्या या विचारापासून परावृत्त करावं. पण विपरीतच घडले. विठ्ठलांनी ज्ञानदेवांना संपूर्ण परवानगी दिली आणि त्यांनी सांगितलं, तू अलंकापुरीत जा आणि तिथे तू संजीवन समाधी घे. मग संत मंडळी ही परत अलंकापुरीत आली. आता त्यांना काहीही ज्ञानदेवांना काहीही त्यांना सांगता येत नव्हते, कारण विठ्ठलांनीच त्यांना परवानगी दिली होती. ज्या दिवशी समाधी घेणार तो दिवस होता कार्तिक वद्य त्रयोदशी. कार्तिक वद्य एकादशीला सर्व मंडळी त्या इंद्रायणीच्या काठी जमली. ज्या समाधीस्थळाला जिथे ज्ञानदेवांना समाधी घ्यायची होती त्या गुहेमध्ये शेणाने सारून घेण्यात आले. नंतर नामदेवांनी आधी आतमध्ये जाऊन सर्व व्यवस्था चोख आहे का ते पाहिले. त्यांनी तुळशी, बेल, दुर्वा, फुलं सर्व तिथे मांडून ठेवले. नंतर एकादशीला ज्ञानदेवांनी कीर्तनाला सुरुवात केली. एकादशीचे पूर्ण दिवस रात्र आणि द्वादशीची रात्रही उजाडली. त्यांचे कीर्तन काही संपले नाही. पूर्ण इंद्रायणी काठ हा सर्व भक्तांनी गच्च तुडुंब भरला होता. सर्व भक्तगण ज्ञानदेवांचे एकदा तरी दर्शन घ्यावे म्हणून सर्व तिथे जमले होते.
ज्ञानदेवांनी कार्तिक वद्य त्रयोदशीला इंद्रायणी स्नान केले. स्नान करून ते बाहेर आले, इंद्रायणीच्या काठावर आले. नंतर मुक्ताई आणि जनाबाईंनी त्यांना पंचारितीने ओवाळले. मुक्ताईने शेवटचे मांड्याचे दोन घास ज्ञानदेवांना खायला घातले आणि त्यांना मिठी मारून हंबरडा फोडला. ज्ञानदेवांनी प्रेमाने मुक्ताईला जवळ घेतली, तिची समजूत काढली आणि तिला आपल्यापासून बाजूला केले आणि ते समाधीस्थळाकडे चालू लागले. एका बाजूला निवृत्तीनाथ आणि एका बाजूला नामदेव आणि मध्यभागी ज्ञानदेव ते समाधीस्थळाकडे निघाले. सर्व भक्तगण त्यांचे एकदा तरी दर्शन घडावे म्हणून सर्वजण तिथे जमलेले होते. ज्ञानदेवांनी सर्वांना हात उंचावून शेवटचा नमस्कार केला आणि समाधीस्थळाकडे निघाले. समाधीस्थळाजवळ गेल्यावर त्यांनी तिथे त्या स्थळाला 3 प्रदक्षिणा घातल्या. तिथे असलेल्या अजाण वृक्षाला प्रेमाने कवटाळले. लोकांना शेवटचा नमस्कार केला आणि नामदेवांनी हात धरून ज्ञानदेवांना आत त्या गुहेमध्ये प्रवेश केला. नामदेवांनी ज्ञानदेवांच्या त्या समाधीस्थळामध्ये स्वहस्ते ज्ञानदेवांनी लिहिलेली जी ज्ञानेश्वरीची प्रत होती ती त्यांनी त्यांच्या आसनासमोर ठेवली. ज्ञानदेव आतमध्ये गेल्यावर पद्मासन घालून आसनावर बसले आणि त्यांनी ओमचा उच्चार केला. पद्मासन घालून ज्ञानदेव बसल्यावर नामदेव आणि निवृत्तीनाथ गुहेच्या बाहेर आले आणि शेवटी हुंदके देत देत निवृत्तीनाथांनी समाधीच्या त्या मुखावर तोंडावर शिळा बसवली आणि मुक्ताई निवृत्तीनाथ यांनी हंबरडा फोडला. कार्तिक वद्य त्रयोदशी आज या घटनेला 728 वर्ष झाली. आजही मैत्रिणींनो, आजही हा जो समाधी सोहळा आपण वाचतो किंवा त्याचे व्हिडिओ पाहतो तेव्हा खरोखर आपला कंठ दाटून येतो. समाधीच्या वेळेस आकाशातून पुष्पवृष्टी झाली, मंगलवाद्य वाजू लागली. त्याच वेळेस पांडुरंगांना समाधी जेव्हा घेणार होते ज्ञानदेव, त्यावेळेस रुक्मिणी पांडुरंगांना इंद्रायणीच्या काठावर घेऊन आली. पांडुरंगांना तिने इंद्रायणीच्या पाण्यात स्नान करायला लावले आणि ज्ञानदेवांनी पांडुरंगाच्या पायावर निघताना लोटांगण घातले. त्यावेळेस पांडुरंगांनी ज्ञानदेवाला विचारले, ज्ञानदेवा, तुझं काही मागणं असेल तर तू माग. तेव्हा ज्ञानदेव काय म्हणाले? त्यांनी पायावर लोटांगण घालून म्हणाले, देवा, एवढं माझं एकच मागणं आहे, या इंद्रायणी नदीमध्ये कोटी कोटी तीर्थांची स्थापना व्हावी. विठ्ठलांनी त्यांचे ते म्हणणे मान्य केले आणि सर्व तीर्थांना त्यांनी आवाहन केले. तीर्थ सर्व आलेलीच होती. सर्व तीर्थांनी या इंद्रायणीमध्ये समाविष्ट व्हावे असे विठ्ठलांनी म्हटल्यावर सर्व तीर्थ त्या इंद्रायणीमध्ये समाविष्ट झाले. खरोखर हे शब्द ऐकून ह्या इंद्रायणीचाही घसा दाटून आला. सर्व जगाचे कल्याण करणाऱ्या, विश्वाचे कल्याण करणाऱ्या ज्ञानदेवांना सतत या जनतेची, जगाच्या कल्याणाची चिंता होती. शेवटी जातानाही त्यांनी जगाच्या कल्याणासाठीच विठुरायाकडून हे मागणं मागून घेतलं होतं. आणि मला तरी असे वाटते की खरोखर इंद्रायणीचाही गळा दाटून आला असेल. या विश्वाच्या कल्याणासाठी झटणाऱ्या ज्ञानसूर्याला माझा कोटी कोटी प्रणाम. मैत्रिणींनो, आजही तुम्ही या यूट्यूबवर या समाधी सोहळ्याचे वर्णनाचे वेगवेगळे व्हिडिओ पाहू शकता किंवा त्याच्या जे वर्णन आहे ते सुद्धा लिहिलेले वाचू शकता. खरोखर आपले डोळे भरून येतात आणि तो सोहळा आपल्या नजरेसमोर राहतो. आजही इतकी वर्ष झाली तरीही आपल्याला त्या सोहळ्याचे वर्णन वाचताना कंठ दाटून येतो. आज मलाही तसेच झाले आणि मी तुमच्याशी माझ्या मनातील भावना शेअर कराव्या म्हणून आज हा व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा आणि नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद परत एकदा.